आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती हा ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेच त्यावेळेच ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआय रिपोर्ट आला सीबीआयने चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे दिशा सलियनचा मृत्यू अपघातानेच झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बाजारायण संबंध जोडून थैत्यात केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या का मनिषा काय सरण्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली सरडा सरणा परवा सरण्यापेक्षा सरण्यापेक्षा फास्ट रंग बदलला का ता आता उपसभापतीच्या पोस्ट महिलांचं आपण नाही हे महिला